आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि मुंबई शेअर बाजारात गुंतवणूकदारांसाठी चढ उताराचं सत्र पाहायला मिळालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये व्यवहार सुरू असताना प्रमुख निर्देशांकांमध्ये चढ उताराचं दृश्य पाहायला मिळालं. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही आज सकारात्मक दिशेनं आहेत. उपलब्ध आकड्यांनुसार सेन्सेक्स 84,000 तर निफ्टी 25,800च्या पातळीपर्यंत पोहोचला आहे.
आठवड्याच्या शेवटच्या सत्रात बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि मुंबई शेअर बाजारात संमिश्र वातावरण पाहायला मिळालं. दिवसभराच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टीत चढ उताराचं दृश्य होतं. बँकिंग, IT आणि ऑटो क्षेत्रातील शेअर्समध्ये मर्यादित खरेदी विक्री दिसून आली, तर काही मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये नफेखोरीचा दबाव पाहायला मिळाला. जागतिक बाजारातील संकेत, कच्च्या तेलाच्या किमती आणि आगामी आर्थिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदार सावध भूमिका घेताना दिसले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा सेन्सेक्स अंदाजे 84,156.95 अंकांवर उघडला गेला. त्यामध्ये 279 अंकांची वाढ नोंदवली. त्याचप्रमाणे निफ्टी 50 देखील अंदाजे 25,862.30 अंकांवर स्थिर राहत 72 अंकांची वाढ नोंदवली. गुंतवणूकदारांनी आजच्या सत्रात जागतिक संकेत, आर्थिक डेटा आणि कंपन्यांच्या तिमाही निकालांकडे लक्ष केंद्रित ठेवलंय. ही तेजी बाजाराला नवीन ऊर्जा देत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे, ज्यामुळे काही प्रमुख सेक्टर्स आणि इंडस्ट्रीजमध्ये वाढ दिसून येते. उद्याच्या व्यवहारात जागतिक बाजाराचे संकेत आणि आर्थिक आकडेवारीवर गुंतवणूकदारांचं लक्ष असणार आहे.